मुंबईतून एक धक्कादायक माहिती मात्र समोर येत आहे. ते म्हणजे मुंबईतील I S अधिकारी विकास रस्तोगी यांच्या मुलीने इमारतीवरून उडी घेत आपली जीवनयात्रा संपवली. मंत्रालयासमोरील इमा इमारतीवरून या तरुणीने उडी घेत आपली जीवनयात्रा संपवली असून या घटनेनं मात्र संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. नेमकं तिनं असं का केलं याबाबत मात्र आता चर्चेला उधाण देखील आलं आहे. कारण की मुंबईत I S अधिकारी विकास रस्तोगी यांच्या मुलीने ही घटना केल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून मुंबईतील सुनीता नावाच्या इमारतीवरून उडी घेत या तरुणीने जीवनयात्रा संपवली. मंत्रालय परिसरातील या घटनेने एकच खळबळ उडाली असून लिपी रस्तोगी असं तरुणीचं नाव आहे. लिपी ही कायद्याचं शिक्षण घेत होती. लिपी रस्तोगीच्या आत्महत्येचं पाऊल उचलण्याचं अद्यापही कारण समोर आलं नसल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.